नाशिक रोड पोलीस स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलिस अंमलदार विशाल कुवार समाधान वाजे यांना गोपनीय माहिती मिळाली के किसम राहुल दीपक पवार वर्ष अठ्ठावीस राहणार महात्मा फुले नगर शिकरेवाडी नाशिक रोड नाशिक व तसेच श्याम श्रावण बाडा वय वर्ष तीस राहणार अम्रपाली झोपटपट्टी कॅनल रोड उपनगर नाशिक रोड नाशिक हे चोरी केलेल्या सेंट्रिंग प्लेटा या पिकअप गाडी वर्षामध्ये घेऊन आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड लगत असलेल्या एम एस स्क्रॅप या भंगार दुकानात विक्री करण्याकरता आले असल्याबाबत माहिती मिळालेली वरिष्ठांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी पोलीस हवालदार मनोहर शिंदे विशाल पाटील चंद्रकांत दवळी सुनील आहेर विशाल गोवर समाधान तेजस मते महेश कांडवाले अशांनी सापळा रचून कारवाई करून चोरीस गेलेल्या सेंट्रिंग प्लेटासह पिकअप गाडी व असा एकूण चार लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या याच्या ताब्यात घेण्यात आल्या लोकशास्रणीसाठी बंटी आडाव नाशिक रोड